अभय आणि बबय दोघांनी पण फॉर्म भरा, आखाड्यात उतरा आणि मग बघू कोणाची चड्डी राहती आणि कोणाची चड्डी निघती. फक्त आमदारांविषयी माफा करताना इथून पुढे तोंड सांभाळून बोलायचं.
अभयसिंह जगताप आणि अनिल देसाईंनी पोकळ बाता न मारता विधानसभेच्या रिंगणात उतरावं. भाजपचे युवा नेते आणि नगरपंचायतीचे विद्यमान नगरसेवक रुपेश मोरे यांचा जगताप आणि देसाईंवर जोरदार हल्लाबोल.
जयकुमार गोरे भावांबद्दल जे वरकुटेचे दोन बोललेले आहेत का नाही, काळू आणि बाळू, आधी त्यांनी स्वतःच्या गावाचा स्वतःचा इतिहास तपासावा, स्वतःच्या बुडाखालचा अंधार बघावा आणि नंतर आमदारांविषयी माप टाकावी. कोण म्हणतोय चड्डी नव्हती, कोण म्हणतोय काय नव्हतो. तुला चड्डी घालावी होती का आधी? हम्म? एक चहाच्या टपरीवर बसून गप्पा गप्पा मारतोय, बाता मारतोय आणि आमदारकीचे स्वप्न बघतोय. कशासाठी? एकदा तुतारीत जातोय, एकदा गाड्याला जातोय, एकदा भाजपमध्ये येतोय. नक्की तुझा तू पक्ष तरी ठरव. आणि जिल्हा बँकेचे स्वप्न बघतोय तू. तुला आमदार व्हायचंय का? कशाला आमदार व्हायचंय तुला? टपरीच्या प्याला. आमदारांविषयी माफा करताना इथून पुढे तोंड सांभाळून बोलायचं. माण तालुक्याचे पाणीदार आमदार जयकुमार गोरे भाऊ यांच्याविषयी जे काय अभय आणि बबय जे बोललेले आहेत खालच्या पातळीला जाऊन, त्यांनी इथून पुढं आपलं तोंड सांभाळून वक्तव्य करावं, नाहीतर कार्यकर्त्यांकडून तुम्हाला जशा तसं उत्तर दिलं जाईल. अभय आणि बबय याद रखना. जिल्ह्यात आणि तालुक्यात जयकुमार गोरेंचं भावांचं नाव घेतल्याशिवाय किंवा टीका केल्याशिवाय कोणाचं नाव मोठं होत नाही, हे काळूबाळूच्या चांगलंच लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळं हे दोघं काळूबाळू भावांवर जी टीका करतात खालच्या पातळीला जाऊन, आम्ही जर खालच्या पातळीला जाऊन जर टीका केली तर ह्या दोघांना सहन पण होणार नाही. आम्ही जी टीका करू ते पण सहन करण्याची पर्याय दोघांनी तयारी ठेवावी. अभय गाठ माझ्याशी आहे म्हणतोय, आधी भावांपर्यंत जायचा विषय सोड, आधी गाठ आमच्याशी आहे तुझी. तू इथून पुढे आहे ना फक्त वाचाळ वक्तव्य कर, मग तुला कळतील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते काय असतात ते. लुबरा अन्या, तू भावांवर विषय बोलायला तुझी लायकी तपासतो आधी. 15-16 माणसांचं प्रतिनिधित्व करणारा तो, आणि तो आमदारकीचे स्वप्न बघतोय का? आणि भावांविषयी एवढ्या खालच्या पातळीची टीका करायला जर सगळ्या कार्यकर्त्यांनी जर टीका करायला सुरुवात केली तर तुझी पळतापळी थोडी होईल, हे लक्षात ठेव.